एक प्रश्न. सावी आणि धैर्य यांच्यातील सकाळी घडलेले रोमॅन्टिक क्षण का इतके महत्त्वाचे ठरले आहेत? उत्तर. सावी आणि धैर्याच्या नाजूक नात्याची सुरुवात ह्या क्षणांपासून अधिक गडद रंग घेणार आहे. सकाळी केस सुकवताना धैर्यने केलेली नजर सावीवर इतकी भावनिक होती की प्रेक्षकांना त्यांच्या प्रेमाची उभी राहणारी गोडी जाणवते. पुढच्या भागात ही नातं एका अप्रत्याशित ट्विस्टमध्ये बदलणार आहे. सावीच्या मनात धैर्याबाबतची शंका निर्माण होऊ शकते आणि हा क्षण त्यांना एक नवीन संघर्षात ढकलू शकतो. दोन प्रश्न. नीता वहिनी अचानक गायब झाल्यामुळे घरात निर्माण झालेला गोंधळ का इतका मोठा झाला? उत्तर. नीता वहिनीची अचानक अनुपस्थिती हे सिरियलमध्ये एक मोठे ट्विस्ट आहे. भास्कर, दामिनी आणि सावी सर्वजण ह्याच्या भोवती घाबरून जातात, जे कथेला ताणतं आणि प्रेक्षकांना उत्सुक बनवतं. भविष्यात नीता केवळ आजारी नाही, तर कोणीतरी तिच्या भोवती गुप्त षडयंत्र रचत असण्याची शक्यता आहे, ज्यामुळे पुढचे भाग अधिक गडबडी आणि रहस्यपूर्ण होतील. तीन प्रश्न. दीपा आणि तिच्या नवऱ्यादरम्यान इन्शुरन्स फाईल्सविषयीचे भांडण का इतके धक्कादायक ठरले? उत्तर. दीपा आणि तिच्या नवऱ्याचे भांडण फक्त साधे कागदपत्र वाद नाही, तर हे घरातील गुंतागुंतीच्या षडयंत्रांचा सुरुवात आहे. भविष्यात या फाईल्समुळे मोठे गुप्त रहस्य उघड होऊ शकते, कदाचित त्यामागे कोणी बाह्य शक्ती हातभार लावत असेल. प्रेक्षकांसाठी हा भाग खूपच हायटेन्शन आहे, कारण प्रत्येक छोटीशी माहिती कथेत मोठा ट्विस्ट आणू शकते. चार प्रश्न. भास्करने सावीला नीता वहिनीच्या आरोग्याबाबत इतके जास्त सांगितले, यामागचे कारण काय असू शकते? उत्तर. भास्करचे हे वर्तन खूपच सुरक्षात्मक आहे, परंतु यामागे एक लपलेला अर्थही असू शकतो. भविष्यात कदाचित त्याचा हेतू फक्त काळजी नाही, तर काही गुप्त माहिती सावीपासून लपवणे आहे. या संवादामुळे प्रेक्षकांना घरातल्या नात्यांचे गहन गुंतागुंत आणि संभाव्य षडयंत्रांची जाणीव होते. पाच प्रश्न. सावीने इराशी आणि अवंतीशी संवाद साधताना का इतका गुप्तपणा ठेवलाय? उत्तर. सावीची सावधगिरी दाखवते की तिला काही गुप्त माहिती सापडली आहे, विशेषतः नीता वहिनीच्या परिस्थितीबाबत. भविष्यात ती या माहितीचा उपयोग करून एका अप्रत्याशित ट्विस्टमध्ये घरातील मोठ्या रहस्याचे पर्दाफाश करू शकते. हा क्षण प्रेक्षकांना उत्सुकतेने बांधून ठेवतो. सहा प्रश्न. नीता वहिनीच्या रूममध्ये औषधांची बॉटली दिसल्यावर सावीची प्रतिक्रिया का इतकी धक्कादायक होती? उत्तर. सावीची धक्कादायक प्रतिक्रिया दर्शवते की तिला आधीपासून संशय होता आणि हा क्षण सत्यावर प्रकाश टाकतो. भविष्यात ही बॉटली एका मोठ्या ड्रामॅटिक ट्विस्टसाठी वापरली जाऊ शकते, कदाचित कोणी नीता वहिनीची तब्येत खराब करून त्याचा फायदा घेतला असेल. प्रेक्षकांसाठी हा टर्न खूपच शॉकिंग ठरणार आहे. सात प्रश्न. अथर्वच्या भावनिक विघटनाचा मुख्य कारण काय आहे? उत्तर. अथर्वची भावनिक प्रतिक्रिया घरातील गुंतागुंतीच्या परिस्थितीमुळे आहे. दीपा आणि तिच्या नवऱ्याची षडयंत्रपूर्ण वर्तन आणि नीता वहिनीची गुप्त गायब होणे हे सर्व त्याला तणावाखाली टाकते.
भविष्यात अथर्व कदाचित या परिस्थितीला सामोरे जाऊन स्वतःचा धाडसी निर्णय घेईल, ज्यामुळे कथेत नवीन ट्विस्ट्स आणि कॉन्फ्लिक्ट्स निर्माण होतील. आठ. प्रश्न. दामिनीने पाहुण्यांसोबत बसताना सावीला का शांत बसायला सांगितले? उत्तर. दामिनीचे हे वर्तन घरातील तणाव नियंत्रणात ठेवण्यासाठी आहे, पण हे देखील प्रेक्षकांसाठी इमोशनल ट्विस्ट तयार करते. भविष्यात सावीने काही वेगळे निर्णय घेतले तर दामिनीच्या नियंत्रित छटांकडे चालणारा गती बदलू शकतो, ज्यामुळे घरातील सामूहिक डिनॅमिक्स बदलतील. नऊ. प्रश्न. सावीने भास्करच्या मार्गदर्शनाखाली नीता वहिनीला दूध देण्याचे कारण काय होते? उत्तर. सावीने ही भूमिका स्वीकारली कारण तिला नीता वहिनीच्या आरोग्याची खरी काळजी वाटते आणि ही छोटी क्रिया भविष्यात कथेत मोठे ट्विस्ट निर्माण करणार आहे. कदाचित नीता वहिनीच्या उपचारांमागे आणखी गुप्त रहस्य दडलेले असेल, जे पुढील भागात उघड होईल. दहा. प्रश्न. घरातील सर्व पात्रांच्या संघर्षांमुळे पुढील भागात कोणते मोठे ट्विस्ट येऊ शकतात? उत्तर. पुढील भागात अनेक अप्रत्याशित ट्विस्ट्स येण्याची शक्यता आहे. नीता वहिनीची खरी स्थिती, दीपा आणि नवऱ्याचे षडयंत्र, अथर्वची भावनिक निर्णय क्षमता आणि सावी धैर्याच्या नात्यातील गोंधळ. प्रेक्षकांना प्रत्येक पात्राच्या मनातील छुप्या योजना आणि त्यांचे परिणाम पाहायला मिळतील. हा टर्न कथेला एका क्लायमॅक्सकडे घेऊन जाणार आहे.